मित्रांनो बघा किती सुंदर असं वातावरण इकडे झालेलं आहे बघा. आणि बघा पश्चिम प्रवेशद्वार कसं केलेलं आहे, फुलांची सजावट बघा किती सुंदर अशी प्रकारे केलेली आहे. मित्रांनो जर हा जो भक्त निवास आहे त्याच्या लेफ्ट साईडलाच असं आनंद घ्यायला शिकला पाहिजे आपण पण. तर नमस्कार मित्रांनो, मी Jayesh_Thakur तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आपण निघालेलो आहोत पंढरपूरला, कारण की आषाढी एकादशी आहे. तिथली wari, तिथली मजा पाहण्यासाठी आपण पंढरपूरला निघालेलो आहोत. आपलं हे पहिल्यांदाच, आपण याच्या आधी पण कधी पंढरपूरला गेलो नव्हतो. तर बघूया कसं pandharpur आहे आणि कशी wari आहे ते. तर मित्रांनो आपण चार वाजता घरातून निघलेलो आहोत आणि आता आपण लोणावळ्याच्या बोगद्याजवळ आलेलो आहोत. आणि जाता जाताच आप आमचं गाडीत असं ठरलं की आपण जाऊन तिथं सर्वांनी उपवास पकडायचा, कारण की आषाढी एकादशी आहे, ती वर्षातून एकदा येते. आणि जाऊन तिथं आपण आता पंढरपूरला चाललो होतोच, तर जाऊन आपण उपवास धरूया. एक दिवस पूर्ण आपण उपवास धरण्याचा प्रयत्न करू, बघूया कसं होते, आपल्याकडून होते उपवास धरलं जातंय की नाही, बघूया पुढे.
A few moments later.
तर मित्रांनो आपण पुन्हा क्रॉस करून आता पुढे थोडं चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत. आणि इथे आपण चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत. हा समोर एक टोल नाका आहे, आता चहा घेऊया आणि परत जाऊया. तर मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकता वीर डॅम आलेला आहे आणि आपण वीर डॅम पर्यंत पोहोचलेलो आहोत. आता बघूया पुढे जागा आहे का कुठे खाली गाडी उतरवायला, आणि तिथे खाली गाडी उतरवून आपण थांबूया थोडा, वीर डॅम बघूया कसं आहे वातावरण तिथलं. आणि आपल्याला रस्ता भेटलेला आहे, तर आपण गाडी खाली उतरवूया.
मित्रांनो, पंढरपूरला जाताना सुंदर असा तलाव लागतो बघा, किती सुंदर आणि किती मोठा आहे असा डॅम आहे इथे.
आणि सुंदर असा इथे फोटोशूटसाठी लोक पण थांबलेले आहेत बघा, किती सुंदर असा समुद्रासारखंच वातावरण आहे पूर्ण इथं. एवढे भारी वातावरण, गाडी धुण्याची मजा काय वेगळीच आहे. बघा गाडी धुवायला लागली. हम्म.
मित्रांनो बघा किती सुंदर असं वातावरण इकडे झालेलं आहे बघा. सुंदर असा जो तो येऊन इथं गाडी धुवत आहे, पण पूर्ण असा मोठा असा डॅम आहे बघा. आणि आमची पण माणसं इथं फोटो काढायला लागलेले आहेत. आणि सुहासने इथं पहिले गाडी धुवून घेतलेली आहे, वाहत्या पाण्यात गाडी धुवून घेतली. आता फोटो काढत पहिले. सुहास चढ वरती, आधी गाडी धुवून घेतलीस. मित्रांनो आपण आता निघालो आहोत वीर डॅम वरून. बघा किती सुंदर असं वीर डॅम आहे. आता आपण निघत आहोत. आपला ऋतिक भाई, वाशीचा स्टार फोटोग्राफर ऋतिक भाई. चला तर मित्र आपण निघूया वीर डॅम मधून. आता सोमवारी बघू आपण जाताना पुन्हा एकदा याच्यात पोहायला येऊ. यावेळेला का पोहायला जमले नाही, सोमवारी आपण नक्की इथं पोहायला येऊ. चला तर भेटूया आता पुढच्या प्रवासात. रामकृष्ण हरी मित्रांनो. तर आता वाजलेले साडेसात आणि आपण आता अजूनपर्यंत शंभर किलोमीटर अंतर राहिलेलं आहे.
सर्व इथं आता मस्तपैकी
गाणी बिणी एन्जॉय करत आपण जात आहोत.
तर मित्रांनो खूप उशीर आपण प्रवास कंटिन्यूच करत आहोत. तर आता रात्र पण झालेले आहे आणि वाजलेले आहेत नऊ. आपल्याला आता जेवणाचं काहीतरी बघायला लागेल, कारण की उद्या पण आपल्याला उपवास करायचा आहे.
तर आता मग हॉटेल गारवाशी भाजी पार्सल घेतलेली आहे, कारण की भाकरी आपण आणलेल्या आहेत. ते पार्सल घेऊन आता पुढे बघूया कुठे बसायला जागा भेटते का, तिथे जाऊन बसूया आणि जेवण करूया पहिला.
तर मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे आपलं जेवण झालेलं आहे. आपण सगळ्यांनी घरून भाकरी आणलेले आणि जेवणासाठी पण जागा खूप चांगली भेटली होती. एक हॉटेल होतं, ते बंद होतं, पण त्याच्या लाईट बीट पूर्ण चालू होत्या. आपल्याला मस्त अशी जागा भेटलेली जेवणासाठी. आपण जेवण बिवण करून आता निघालेलो आहोत मस्त की. तर आता आपण जेवण बिवण झालेलं आहे. आता उपवास निघेल, तर आपण असा प्रयत्न करू की काहीच नाही खायचं. तर आत्ता आपण pandharpur मध्ये आलेलो आहोत आणि pandharpur मध्ये येताच सात किलोमीटर अंतरापासून दुकानं लागलेले आहेत. आणि आता बघूया आपल्या आतमध्ये गाडी सोडतात की नाही ते. आपल्याला आता आहे घर आहे आपले तिथे राहण्यासाठी. बघूया गाडी आतमध्ये सोडतात की नाही ती.
The next day.
आज आपण आलो pandharpur ला आषाढी wari बघण्यासाठी, आषाढी एकादशी wari बघण्यासाठी. आणि गर्दी तुम्ही बघू शकता, पूर्णपणे गर्दी आहे. आणि आपण इथे रात्री दहा वाजता आलेलो, तर आपली राहण्याची व्यवस्था खूप सुंदर झालेली आहे, कारण की ते मामाचं घर आहे pandharpur मध्ये, तिथं आपली राहण्याची व्यवस्था खूप सुंदर झालेली आहे. आणि आता आपण जात आहोत मामाच्या सासूरवाडीला, तिथे आपण नाश्ता बिष्टा करूया, नंतर फिरूया.
तर चला, आणि इथे असं आहे ना की जागोजागी असे प्रसाद वाटले जातात, म्हणजे इथे आलेला कोणी माणूस असा उपाशी राहू शकत नाही. आणि आज एकादशीचा उपवास असल्या कारणाने असं प्रसाद वाटण्यात येत आहे. तिकडे खिचडी वाटलेली आहे, आम्ही ती खिचडी पण खाऊन घेतलेली आहे. तर आता तिकडे जाऊन आपण खिचडी विचडी खाणार आहोत, काहीतरी नाश्ता करणार आहोत. तर चला भेटूया, तुम्हाला दाखवतो पूर्णपणे पंढरपुरीची एकादशीची wari कशी आहे ते.
तर आपल्या ठरवल्याप्रमाणे आपला उपास आहे. तर आपल्या ताटात बेत आहे वडीदाण्याचा भात, आमटी आणि खीर आणि चटणी आणि साबुदाण्याचे वडे. उत्तम असा बेत आहे. चला तर ताव मारूया एकदम.
मित्रांनो, जर हा जो भक्तनिवास आहे त्याच्या लेफ्ट साईडलाच हा मोठा विठ्ठलाचा स्मारक केलेला आहे. त्याच्या आतमध्ये पुढून एक थोडा रस्ता आहे, तिकडूनच जायला असं घर आहे तिकडे, तिकडे आपण जाणार आहोत. तिथंच आपलं घर आहे, आपण तिथंच वस्तीवर झालेलो आहे. तो मामाचं घर आहे. बघा किती सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती आहे. हा आपली माणसं इथे फोटो बिटो काढत आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपण इथे जेव्हा फोटो काढत होतो ना, ते समोरचे जे काका आहेत ना, त्यांचे ते कीपॅडचा मोबाईल आहे, त्याच्यात ते फोटो काढून त्यांचा आनंद सेलिब्रेट करत आहे. आपल्याकडे असे मोठे मोठे मोबाईल आहेत, तरी आपण इच्छा करतो की आपल्याकडे आयफोन असावा, लाखाचा दीड लाखाचा मोबाईल असावा, पण जो आनंद आहे ना तो आपल्याला घेता आला पाहिजे. त्यांच्याकडे असा कीपॅडचा मोबाईल आहे, तुम्हाला दाखवतो बघा, त्याच्यावर पण ते फोटो काढून आनंद घेऊ शकतात बघा. मला दिसत असेल. जर मी डायरेक्ट समोरून गेलो तर त्यांना वेगळं वाटेल, म्हणून मी जात नाही समोरून काढायला. बघा तुम्ही बघू शकता बघा, एका कीपॅडच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ते असे आनंद आहेत. आणि आपण मोठे मोठे मोबाईल वापरून पण आनंदी राहू नाहीत बघा, तरी आपल्याला वाटतं की एक दीड लाखाचा मोबाईल आपल्या असं. तर चला, हे असं आनंद घ्यायला शिकला पाहिजे आपण पण. तर मित्रांनो, आपण जेव्हा तिकडून नाश्ता करून आलो होतो, आपण थोडं आराम केला जाऊन रूमवर, आणि आता आपण चार तास सुमारास फिरायला निघालेलो आहे. तरी पण गर्दी बघा, आपल्याला वाटलं की गर्दी कमी होईल, तरी पण अजून सुद्धा गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे इथे खूप. मला वाटलं की गर्दी कमी होईल, पण नाही, इथं पण खूप गर्दी आहे.
तर गाईज आता आपण पश्चिम द्वाराच्या समोरून जात आहोत. बघा हा आहे समोर पश्चिम द्वार आणि आपण आता मंदिराच्या जवळपास आलेलो आहोत. पूर्णपणे गर्दी आहे. हा बघा किती गर्दी आहे, पाठीमागे गर्दी आहे.
तर मित्रांनो, आपण कधीपासून टीका लावणाऱ्याला शोधत होतो, तर आपल्याला आता टीका लावणारा भेटलेला आहे. बघा कशा प्रकारे तो टीका लावत आहे. तर चंदनाच्या लेपाचा हा टीका आहे, एकदम विठ्ठलाच्या जसं माथ्यावर आहे तसाच टीका हा लावणार लावणार आहोत आपण. तर आम्ही रस्ता काढत काढत pandharpurच्या मार्केटमधून आलेलो आहोत. बघा भाजी मार्केट, फल मार्केट आहे, सगळं मार्केट आहे. इथनं पण लोकांनी रस्ता येण्या जाण्याचा ठेवला नाही, एवढी पूर्णपणे गर्दी आहे बघा.
पंढरपूरला याव्या. अरे आम्ही रविवार सुट्टीवाला सगळं.
आणि आपण बघा कसला सुंदर असा टीका लावलेला आहे बघा, विठ्ठलाचा टीका पण लावलेला आहे सुंदर असा.
काय बोलतोय?
पूर्णपणे मार्केटमध्ये पण गर्दी बघा.
हा बोल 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 बोल.
चला भाजी आहे.
बघा उपास असल्या कारणाने कसे उपासाचे पदार्थ इथे शेंगदाणे आहेत, इकडे वडे आहेत, खिचडे आहे, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण बनवलेले आहेत बघा. पूर्णपणे हा मार्केटच आहे. पूर्ण बघू शकता टोकावर इथे मार्केटच आहे. आणि तिकडनं पण रस्ता आता एवढा काही राहिलेला नाही, पूर्ण गर्दी आहे बघा. तिथनं एक दर्शनासाठी लाईन लागलेली आहे, पूर्णपणे मार्केटमध्ये गर्दी आहे. आता आपण आता उद्यासाठी भाजी घ्यायला मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर मंडळी, आज तर आपला उपास आहे आणि उद्या उपास सोडण्यासाठी आपल्याला भाजीसाठी भाजी घेत होतो आपण इथे. आता आपण आलेलोच आहोत मार्केटात मध्ये, तर भाजी घेऊन घेऊया. तर बघूया उद्या जेवणासाठी काय स्पेशल करतात. आणि उद्या जेवणासाठी पण पूर्णपणे स्पेशल जागा आपण चूज केलेली आहे, ती तुम्हाला उद्याच बघायला भेटेल. आता पहिला आपण भाजी घेऊया.
गाईस तुम्हाला आता दाखवतो खरी पब्लिक पण बघा किती पब्लिक आहे. पूर्णपणे व्हाईट टोपी पूर्णपणे दिसत आहे बघा. पूर्ण जिथपर्यंत लक्ष देत आहे तिथे पूर्णपणे बघा गर्दी, पूर्णपणे गर्दी. ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता पूर्णपणे गर्दी आणि त्या साईडला पण पूर्णपणे गर्दी, म्हणजे गर्दी पूर्ण बघा किती गर्दी आहे. म्हणजे आषाढी एकादशीची मजा आज आपल्याला बघायला भेटलेली आहे. आणि खूप आपले अहोभाग्य की आपण हे सुख अनुभवतोय. विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपण नंतर कधीतरी येऊ एकदा पुन्हा. पूर्णपणे तुम्ही गर्दी बघू शकता. आपल्याला काय मंदिरात दर्शन मिळालं नाही, पण इथं साक्षात विठुरायाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. बघा किती सुंदर अशी विठुरायाची मूर्ती आहे आणि आतमध्ये इथं हरिपाठ चालू आहे. बोला रामकृष्ण हरी. चला तर आपण जाऊया आपल्या रूमवर. आणि आपलं खरेदी बघा किती प्रसाद बिसाद घेतलेला आहे आणि उद्याची भाजी बिजी घेऊन आपले माणसं पुढे गेलेले आहेत. जाऊया रूमवर आणि नंतर पण आपल्याला प्रसाद घेण्यासाठी पुढे जायचे, कारण की आपण प्रसाद एवढे काही खरेदी करू शकलो नाही गर्दी असल्यामुळे. तर आपण थोडा जाऊया आता डबल रूमवर आणि तिथे बसूया, नंतर प्रसाद खरेदीसाठी पुन्हा एकदा येऊया.
A few moments later.
तर गाईज दिवसभरातून आपण दोनदा तीनदा या स्मारकापासून गेलेलो आहोत. पण आता रात्रीचा स्मारक बघा किती सुंदर दिसत आहे. तर असं विठुरायाच्या कपाळावर टिला केलेला आहे आणि असं पूर्ण प-, pandharpur आत काय काय केलेलं आहे ते त्याच्यावर लिहिलेलं आहे पूर्ण बघा, ते सुंदर केलं आहे. तर चला जाऊ पुढे आपण, कारण की आता आपण आलेलो आहोत मंदिराकडे जाणार आहोत. बघा किती सुंदर असं रस्त्याला पण लाइटिंग केलेली आहे. आपण आता जाणार आहोत मंदिराकडे. आपली सगळी पब्लिक गेलेली आहे पुढे, आपण जाणार आहोत मंदिराकडे. तर तिथं आपण जाणार आहोत लाडू घेण्यासाठी, कारण की आपण मगाशी गेलेलो तेव्हा आपल्याला काही एवढे लाडू भेटले नाही. तर आता आपण जाणार आहोत लाडू घेण्यासाठी. आपण तिथे सांगून ठेवलेलं आहे लाडूचं, बघूया आता लाडू भेटतात का. आपण जवळपास तीस चाळीस पॅकेट सांगितले, पण ते एवढे काय भेटणार नाही असं वाटतंय, पण ओळखीवर भेटले तर चांगले होतील. बघूया, जाऊन घेऊया पहिले. तर गायज आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या जवळपास. आपण आलेलो आहोत लाडू घेण्यासाठी आणि टाइम झालेला आहे आता साडे दहा वाजलेले आहे. तरी तुम्ही गर्दी बघू शकता किती भाविक भक्तांची गर्दी आहे. आता पण पूर्णपणे गर्दी आहे. आणि आता इकडे काय घेण्यासाठी बघूया, आपली पब्लिक गेलेले आहे आणि पूर्णपणे गर्दी बघा भाविक भक्तांची.
मला वाटलं की एवढा टाइम झाला तर गर्दी कमी झालेली आहे, पण गर्दी काही कमी होत नाही बघा, पूर्णपणे गर्दी आहे आपल्यामध्ये. तर आपल्याला तिकडे समोर जायचं आहे आणि लाडू घेऊन यायचं आहे. चला जाऊया. तर गाईज आता आपण आलेलो मंदिर परिसराच्या मेन रोडवर. बघा समोरच आपल्याला मंदिर दिसत आहे आणि गर्दी बघा किती आहे अजून. गर्दी काय कमी होण्याची बघा गर्दी आहे, पूर्णपणे गर्दी आहे. सांगतो का पूर्ण गर्दी आहे, पूर्ण गर्दी काय कमी होत नाही, पूर्णपणे गर्दी आहे. पाठीमागे पण बघू शकतो पूर्ण मंदिराचं पूर्ण असं गर्दी आहे. गाईज बघा किती सुंदर अशा प्रकारे सजावट केलेली आहे. आणि ते समोर तुम्ही बघू शकता तिकडे लाडूंसाठी लाईन लागली आहे आणि जो लाईनीला जातो तो दोन तासानंतर त्याला लाडू भेटतात, पण आपल्याला सांगून ठेवल्यामुळे लाडू भेटलेले आहेत आधीच. गाईज बघा पश्चिम प्रवेशद्वार कसं केलेलं आहे, फुलांची सजावट बघा किती सुंदर अशा प्रकारे केलेली आहे, पूर्णपणे सुंदर अशा प्रकारे. इथलाच आपण दर्शन घेऊया आणि निघूया आपल्या रूमकडे. गाईज आता आपण आलो शिवाजी महाराजांच्या चौकात, शिवाजी महाराज चौक. आणि बघा किती सुंदर असं महाराजांचं स्मारक तयार केलेलं आहे, किती सुंदर सुंदर अशा प्रकारे केलेलं आहे. आणि आता टाइम झालेला आहे अकरा, तरी पण खूप गर्दी आहे, खूप अशी गर्दी आहे इकडे, खूप गर्दी आहे, पूर्णपणे गर्दी. आणि आपण असं दिवसभर चालतोय तरी पण थकायला थोडं झालं, पण एवढं काय वाटत नाही, कारण की इथे जी एनर्जी आहे ती खूप वेगळी आहे, खूप वेगळ्या प्रकारची अशी एनर्जी आहे. एवढा चालून सुद्धा थकायला होत नाही. आपण आता तिसऱ्यांदा का चौथ्यांदा असं पूर्ण तिकडं रूमवरून पूर्णपणे इथे आलेलो आहोत, तरी का आपली एनर्जी खपत संपतच नाही. पूर्ण बघू शकता तुम्ही, अजिबात थकायला झालेलं नाही. तर आपण आता इथे आलेलो आहोत मसाला दूध पिण्यासाठी. गर्दी बघा किती आहे मसाला दूध, बासुंदी दूध, मसाला दूध नाही सॉरी, बासुंदी दूध पिण्यासाठी स्पेशल असा बासुंदी दूध इथे भेटतो, तो पिण्यासाठी आपण आलो. बघूया.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आषाढी एकादशीच्या वारीचा अविस्मरणीय क्षणांचा आनंद घेऊन आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर आता आपण जाताना तुम्हाला बोललेलो, आपण जेवणासाठी एक सुंदर अशी जागा नियोजित केलेली आहे. ती जागा आहे वीर डॅम. तर आपण वीर डॅमवर जाऊन जेवण बनवणार आहोत, कारण की काल जो आपला एकादशीचा उपवास होता तो आपण जेवण करून सोडणार आहोत आज.
तर काय आपण चांगल्या प्रकारे अशी मस्त एक एकदम जागा चूज केलेली आहे जेवण बनवण्यासाठी. आपली गाडी इकडे लागलेली आहे, इथे आपण जेवण बनवू आणि आता समोरच आपण पण आंघोळीला उतरणार आहोत. पूर्णपणे पोहण्याची मजा घेऊया वीर डॅमवर. चला आपण पण उतरूया आंघोळीला. मस्तपैकी वीर डॅमच्या किनाऱ्यावर आम्ही आता ढक्कू बनवलेला आहे. ढक्कू आणि भात तर शिजतच आले. ढक्कू मस्तपैकी शिजल्यावर ताव देऊया. अशा वातावरणात जेवणाची मजा खूपच असते.
तर मित्रांनो, आपला स्पेशल ढकू तयार झालेला आहे. तुम्ही ताटात बघू शकता, फक्त ढकू नाही तर मिरचीचा लोणचा, साधा लोणचा, अशा प्रकारे आंबा, कांदा, कोशिंबीर आणि सर्व पदार्थ केलेले आहेत.
तर गाईज, वीर डॅमवर आपण जेवण केलेलं आहे मस्तपैकी आणि आता आपण गाडीत सगळं सामान भरूया आणि निघूया आपल्या परतीच्या प्रवासाकडे. आणि चला आपण जाऊया आता घरी. पंढरीची वारी आपण मस्तपैकी मनपूर्वक पाहिलेली आहे. आता निघूया जायला आपल्या घरी.
तर मित्रांनो, आपल्याप्रमाणेच इतर वारकऱ्यांचाही परतीचा प्रवास सुरू झाला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात एकच समाधान दिसते की विठुरायाचा सोहळा मन भरून आपण वारी पाहिलेली आहे. हा समाधान घेऊन प्रत्येकजण आपल्या घरी परतत आहे. तर मित्रांनो, आपल्या पंढरीच्या वारीचा प्रवास इथेच संपत आहे. मित्रांनो, घरी जाताना नक्कीच आपला खिसा रिकामा होतो, पण जो आनंद आणि समाधान आपण तिथे जाऊन पाहिलाय ना, तो त्या पैशाने विकत घेता नाही येऊ शकत, कधीच विकत घेता येऊ शकत. तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.